नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ती म्हणजे राज्यात Jivant Satbara Mohim टप्पा 2 ही सुरू झालेली आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना, जमीनधारकांना आपला सातबारा मधील चुकांची दुरुस्ती करता येणार आहे. अपूर्ण नोंदी दुरुस्त करण्याची संधी परत एकदा महाराष्ट्र शासन घेऊन आलेलं आहे. ही नेमकी मोहीम काय आहे, यामध्ये कोणकोणते आपण माहिती किंवा उपयोग यामधून करून घेऊ शकतो, याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. Jivant Satbara Mohim टप्पा 2चा उद्देश नेमका काय आहे? जमिनीवरील सातबारा उतारा अधिक अचूक, स्पष्ट आणि अद्ययावत करण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. अद्ययावत सातबारा मोहिमेमध्ये जुन्या आणि कालबाह्य नोंदी काढून टाकण्यात येणार आहेत. त्यासोबतच चुकीच्या नोंदी दुरुस्त करणे, वारसांची योग्य नोंद करणे, महिलांची नावे कब्जेदार सदरामध्ये दाखल करणे हे सर्व कामे महसूल विभागाच्या मार्फत केले जाणार आहेत. आता आपण बघूया Jivant Satbara Mohim टप्पा 2 मध्ये कोणकोणत्या दुरुस्त्या महाराष्ट्र शासनामार्फत केल्या जाणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात शेतकरी खालील दुरुस्त्या करून घेऊ शकतात. सातबारा उतार्यातील चुकीची माहिती सुधारणे, अनावश्यक किंवा जुन्या अडचणीच्या नोंदी कमी करणे, महिला वारसांची नोंदी सातबारा उतार्यावरती करणे, त्यासोबत पत्नीचे जमिनीवर नाव दाखल करणे, वारस नोंदी अद्ययावत करणे, कालबाह्य शेरे दुरुस्त करणे, अपूर्ण फेरफार दुरुस्त करणे, सर्व दुरुस्त्या मोफत ह्या केल्या जाणार आहेत. आता आपण बघूया सातबारा जिवंत मोहीम टप्पा 2 मध्ये आपण अर्ज कोठे आणि कसा करायचा आहे ते. Jivant Satbara मोहिमेमध्ये सहभागी होण्यासाठी संबंधित मंडळ अधिकारी किंवा तहसील कार्यालयात आपल्याला संपर्क साधायचा आहे. जमीन सातबारा उतारा आपल्याला सोबत ठेवायचा आहे. आवश्यकता वाटल्यास कागदपत्रे आपल्याला दाखल करावी लागणार आहे. त्यासोबतच आपल्याला वारसांची जर नोंद करायची असेल तर वारस पुरावा दाखवणारे कागदपत्रेही आपल्याला सादर करावे लागतील. मंडळ अधिकारी किंवा तहसील कार्यालयात तुमचा अर्ज स्वीकारला जाईल आणि दुरुस्तीची प्रक्रिया ही तेथे सुरू केली जाईल. आता आपण बघूया Jivant Satbara Mohim टप्पा 2चा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा होणार आहे. या मोहिमेमुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. बँक कर्ज घेणं सोपं होणार आहे. सरकारी योजनांचा लाभ हा त्यांना सहजासहजी मिळणार आहे. जमीन विक्री किंवा वाटणी करताना अडचण येणार नाही. भविष्यातील कायदेशीर वाद टाळता येणार आहे. म्हणजेच सातबारा स्वच्छ असेल तर जमिनीचे सर्व व्यवहार पारदर्शकपणे होऊ शकणार आहे. मित्रांनो, तुमच्या जमिनीच्या सातबाऱ्यावरती कोणती चूक, जुनी नोंद किंवा अपूर्ण माहिती असेल तर Jivant Satbara मोहिमेचा नक्की फायदा घ्या. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायलाही विसरू नका. धन्यवाद.